हा से डिजिटल तर ते काय होता लोकल जनरेटर होतं लाईट तो जनरेटर आता किलायचे मोकदा जनरेटर त्याంటి फॉर्म थी केव्हा आपण बाकी पुढे चौदा के किंवा आता तो डायनमो मध्ये तपासतो आता तो क्या टाटा आणि इलेक्ट्रोमीटर डीसी जनरेटर 私。 Obrigado. सगळ्यात जास्त असते की या सेक्शनमध्ये फार होत असतात तो सुद्धा करा पुढे बटाल माने आता इंजेक्शन सिग्नल आहे डेलन्स प्रेशर पेटी चेक करूया वोल्टेज डेलन्स प्रेशर चा आता इथे गाडी I okay. Gracias.